नमस्कार, मी Sharad Sadvilkar माझ्या यूट्यूब चॅनलवरून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज माझ्या शाळेजवळ, जिथे मी शिकलो त्या शाळेजवळ, SN Kandade ideal English high school ह्या शाळेजवळ आलेलो आहे. प्रत्येकाला आपलं गाव, गावातलं घर, गावातली शाळा ही प्राणाहून प्रिय असतात. ह्या शाळेन आमचं भवितव्य घडवलं. शांताराम नारायण कानडे, मोरेश्वर त्र्यंबक आटले, आटले गुरुजी, माधव सरदेसाई अशा पुढचा कालावधी कसा येईल तो विचार करून ह्या शाळेची स्थापना भरपूर वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी केलेली आहे. ह्या शाळेमध्ये मेंगी, कनकाडी, चापोली, दाबोळे अशा पंचकृषीतली मुलं शिकून गेली, हजारो मुलं शिकून गेली कित्येकांनी, आणि ते सुखी संसार करतात आपापला. इथून एक जो विद्यार्थी सुधीर दळवी म्हणून, त्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. पोलीस मुंबई पोलीसमधल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे चंद्रकांत वाजे हे लेडीज स्पेशालिस्ट, त्यांनी म्हणजे गरिबीतून शिक्षण घेऊन ते स्वतःचं आता त्यांचं हॉस्पिटल आहे अलिबागला. असं उज्ज्वल परंपरा ह्या आमच्या शाळेची आहे. पुढे. इथे म्हणा.
1979 सालीची माझी बॅच आहे. कांबळे सिद्धार्थ गोविंद हा माझा मित्र. मध्यंतरी आम्ही शाळेमध्ये शाळेने जे आम्हाला दिलं त्याची उत्तराई होण्यासाठी आम्ही काहीतरी थोडाफार फंड केला होता. त्यात आमचा सिद्धार्थ गोविंद कांबळे होता. तो सुद्धा आता रिटायर्ड झाला आहे, मी सुद्धा रिटायर्ड झालो आहे. पुढे पुढे. सध्याचे शाळेचे अध्यक्ष निलेश कोळवणकर, त्यांचे वडील पण अध्यक्ष होते हायस्कूलचे. त्यांची कमिटी आणि ते गेली, त्यांचं 3 वर्षाचं पूर्ण होऊन परत ते रिइलेक्ट झाले. ते सुद्धा चांगलं करतायत. पण सध्या काय माहिती, मी संपूर्ण ग्रामीण भागात की विद्यार्थ्यांची घटती संख्या, कारण गावात कोण राहायलाच मागत नाही, सगळे शहरात पळतात. त्यामुळे घटती विद्यार्थी संख्या हा प्रत्येक शाळेपुढील यक्षप्रश्न झालेला आहे. तोच आमच्या शाळेलाही भेडसावतो आहे. ही शाळा अशीच पुढे चांगली चालत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आमच्या शाळेच्या आवारात एक मारुती मंदिर पण आहे. सकाळी मुलं येतात त्यावेळेला नमस्कार करूनच शाळेत एंट्री करतात. इथे फुलं छान आहे, ती कसली फुलं आहेत काय माहिती. परिसर शाळेचा आमचा एकदम विस्तीर्ण आहे. कागदी फुलं आहेत. हा व्हिडिओ मी माझा भाऊ राजेश साडविलकर याच्यावर केला आहे. कॅमेरामन राजेश साडविलकरसह Sharad Sadvilkar. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, त्यामुळं माझं मनोधैर्य वाढेल आणि 101 इथं प्रत्येक वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ करण्याचे मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.